हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज आपण खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे साबुदाण्याचे कटलेट्स किंवा नगेट्स असं तुम्ही म्हणू शकतात. काही वेळेस काय होतं, साबुदाणा भिजत घालायचा राहून जातो किंवा मग वेळेवर कोणीतरी येतं, काहीतरी वेगळं आपल्याला करायचं असतं, म्हणून मी इथे घेतलेले तीन ते चार बटाटे. बटाटे उकडून आणि किसून घेतलेले आहेत, पूर्ण गार करून मगच किसलेले आहेत. एक वाटी घेतलेले आहे साबुदाणा. साबुदाणा आपल्याला पूर्णपणे भाजून, म्हणजे खूप भाजायचा नाही आपल्याला, फक्त थोडासा गरम करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला साबुदाणा छान गरम करून घ्यायचा आहे. गरम करून झाल्यानंतर तो छान आपल्याला गार करून घ्यायचा आहे आणि गार झाल्यानंतर आपल्याला तो मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा आहे. बारीक करताना अगदी बारीक पावडर करायची आहे आपल्याला, म्हणजे मग ते खाताना साबुदाणा कडक असा लागणार नाही. त्यामुळे थोडासा चाळून पण घ्यायचा आहे आणि चाळल्यानंतर वरती जी पा जाड पावडर येते ना ती परत काढून टाकायची आहे आणि सगळी परत एकदा व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत तीन ते चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा मग बारीक तुकडे करून घेतले तरी काही हरकत नाही. मी इथे छान कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा टाकून घेतलेले मीठ, एक चमचा टाकून घेतलेले आहे जिरे आणि आपण तयार करून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ. आता हे साबुदाण्याचे सुरुवातीला काय करायचं आहे, पाणी न घालताच आपल्याला छान साबुदाण्याचं पीठ जे आहे ना ते जो आपण बटाटा किसून घेतलेला आहे ना त्यातच सुरुवातीला भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर मी इथे अजिबात केलेला नाही आहे. असा छान घट्ट असा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आता हा एक दहा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर चटणीसाठी मी इथे कोथिंबीर, त्यानंतर घेतलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला उपवास असतो, एनर्जी पण येते आणि त्रास गॅस पण होत नाही, म्हणून लिंबू जरूर टाका. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. मी आधी बऱ्याच वेळेस चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, तुम्ही कच्चे असेल तर घेत चालतील. थोडंसं लिंबू पिळले पिळून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि जिरे टाकून घेतलेले आहे. थोडीशी टाकली आहे साखर, साखर ऑप्शनल आहे पण चव छान येते, लिंबू आणि साखर अशी छान चटणी तयार होते म्हणून मी टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण पाणी न घालताच बारीक करायचं आणि नंतर थोडंसं पाणी घालून छान अशी चटणी आपण तयार करून घ्यायची. घट्ट पातळ तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही चटणी तयार करून घ्यायची. आता आपलं तोपर्यंत पीठ पण मुरलेलं आहे. थोडंसं मी परत एकदा ते छान असं मळून घेतीये.
मला ना पीठ थोडंसं असं घट्ट वाटतंय, पण आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, अर्धी वाटी मी इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहेत, साल न काढताच घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साल काढूनही घेऊ शकतात. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आपल्याला त्या पिठात आता मिक्स कर मिक्स करून घ्यायचं आहे. पण मला पीठ ना जरा घट्ट वाटतंय म्हणून मग मी काय केलं, थोडंसं पाणी, खूप जास्ती नाही, एक ते तीन ते चार चमचे फक्त म्हणजे टेबलस्पून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत छान असा पीठ मळून घेतलेलं आहे. हाताला चिटकू नाही म्हणून मग मी काय केलेलं आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे लावायला आणि पीठ त्या तुपात छान असं मळून घेणार आहे, म्हणजे अजिबात हाताला चिटकत नाही. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला पाहिजे त्या आकारात तुम्हाला जर चौकोन, गोल किंवा मग चपटे वडे आवडत असतील असे तसेही करून घेऊ शकतात. मी असे सिलेंडर आकाराचे गोल असे करून घेतलेले आहेत, दीड दीड इंचाचे, दोन दोन इंचाचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही तयार करून घेऊ शकतात. असे आपले नगेट्स किंवा मग कटलेट्स छान असे तयार झाले तर आपण हे दोन ते तीन दिवस फ्रीजमध्येही छान ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा आपल्याला कोणी गेस्ट येणार असतील किंवा मग मुलांना जेव्हा भूक लागते तेव्हाही तुम्ही तळून देऊ शकता. आपला उपवास असेल तर आपण हे असे आधीच करून ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला वेळेवर कंटाळा येत नाही फराळाचं करायला. तर बघा आता मला पाहिजे तेवढेच मी इथे ठेवलेले आहेत, बाकी मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहेत. एकीकडे मी लगेच शेंगदाणा तेल तापायला ठेवलेलं होतं आणि आता आपल्याला छान ते असे जेवढे आपल्या कढईत बसतील तेवढे आपण टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे ते फ्राय करून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं तेल थोडंसं शांत झालं बुडबुडेवरचे की थोडेसे हलवून घ्यायचे आहेत आणि छान असा लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान असा कलर आलेला आहे, कोथिंबीर पण खूप छान दिसतीये. आता आपले तळणं झालेले आहेत, काढून घ्यायचे आहेत. बघा अगदी खमंग कुरकुरीत असे मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही क नगेट्स म्हणू शकता किंवा कटलेट्स म्हणू शकता. एक फोडून पण दाखवते मी तुम्हाला. बघा काय सुंदर अशी जाळी पडलेली आहे, आतून अगदी मऊ लुसलुशीत आणि वरतून खमंग कुरकुरीत असे च हिरव्या चटणी बरोबर. त्यानंतर मी साबुदाण्याचे दोन पापड तळले. खूप छान अशी आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.